नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. श्रावण महिन्यात तुम्ही अजून एकदाही सत्यनारायणची पूजा केली नसेल तर लवकरात लवकर एकतरी पूजा करून घ्याच. व्हिडिओच्या शेवटी मी माझा अनुभवसुद्धा शेअर करणार आहे. मी सत्यनारायणची पूजा केली, मला काय अनुभव आला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजा कशी मांडायची ते मी व्हिडिओ आधी टाकला, पण तो खूप फास्ट झाला असं मला वाटलं, म्हणून मी आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. मी पूजा मांडणार आहे तिथं पुसून घेतलं, ओल्या कपड्याने रांगोळी काढली, स्वास्तिक काढले, त्याला हळदी कुंकू वाहिलं. आणि कोणतीही पूजा करताना तुम्ही रांगोळी काढा, मगच पूजेला सुरुवात करा. तुमच्याकडे केळीचा ढापा असेल तर चौरंगाच्या चारी बाजूला बांधा ते, आणि नसेल तर आंब्याचा ढाबा बांधा, तोही नसेल तर काही हरकत नाही, तशीच तुम्ही पूजा केली तरीही चालेल, पण मनात भाव खरा पाहिजे, श्रद्धा पाहिजे. आंब्याचा ढापा मी सुतळीने चौरंगाला बांधून घेतला आणि चौरंग स्वस्तिकावर ठेवलं आणि चौरंगावर एक कपडा हातरला, कपड्यावर थोडं तांदूळ वाहून अक्षदा हळदी कुंकू वाहून दीपपूजन करून घेतलं. दिव्याला फुलं अर्पण करून अगरबत्तीने ओवाळून घेतलं. सत्यनारायणचा फोटो ठेवला, सत्यनारायणच्या फोटो हळदी कुंकू वाहिलं आणि आपल्याला 3 सुपारी लागणार आहे, गणपतीसाठी, वरुण देवतेसाठी आणि कुलदेवतेसाठी. तर गणपतीच्या सुपारीवर मी अभिषेक घातला. अभिषेक घालताना ओम गणगणपती या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारी सुक्या कपड्याने पुसून घ्यायची आणि खायचं पान किंवा आंब्याचं पान असेल त्याच्यावर थोडं तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून गणपतीची सुपारी ठेवायची आणि गणपतीला हळदी कुंकू वाहायचं. गणपती बाप्पांना म्हणायचं, हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला हळदी कुंकू लावतो, अक्षता अर्पण करतोय, फूल अर्पण करतोय. आणि गणपती बाप्पाला आरती ओवाळायची, अगरबत्ती ओवाळायची आणि नंतरला वरुण देवतेच्या सुपारीला पण आपण अभिषेक घालायचा. सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि आंब्याच्या पानावर थोडं तांदूळ ठेवून हळदी कुंकू लावून वरुण देवतेची सुपारी तिथे ठेवायची आणि वरुण देवतेलाही हळदी कुंकू लावायचं आणि म्हणायचं, हे वरुण देवता, आम्ही तुम्हाला हळदी कुंकू लावत आहे, हे वरुण देवता आम्ही तुम्हाला अक्षता वाहत आहे, हे वरुण देवता आम्ही तुम्हाला फूल वाहत आहे. आणि वरुण देवतेच्या सुपारीला दिव्याने ओवाळायचं, अगरबत्तीने ओवाळायचं आणि परत कुलदेवतेच्या सुपारीलाही अभिषेक घालायचं. सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं, आंब्याच्या पानावर तांदूळ ठेवून हळदी कुंकू लावून कुलदेवतेची सुपारी तिथे ठेवायची आणि कुलदेवतेच्या सुपारीला पण आपण हळदी कुंकू अर्पण करायचं, फुल अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायचं. चौरंगावर थोडं गहू ठेवायचं आणि गव्हावर कलश ठेवायचा, कळशाला एक स्वस्तिक काढायचा आणि खालून वरपर्यंत कुंकवाचे 5 रेषा ओढायच्या. कळशात पाणी भरायचं, फूल अर्पण करायचं, दुर्वा असेल दुर्वा टाकायची, हळदी कुंकू व्हायचं आणि आंब्याची 5 पानं ठेवायची आणि वरती ताट ठेवून ताटामध्ये तांदूळ ठेवायचं आणि तांदळावर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची बारकी, पण त्या मूर्तीला पण आधी अभिषेक घालायचं, सुक्या कपड्यांनी पुसायचं आणि मगच ठेवायची आणि त्यांनाही हळदी कुंकू अर्पण करायचा, फुल अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. बाळगोपाळ कृष्णाच्या मूर्तीला आणि सत्यनारायणाच्या फोटोला दिव्याने ओवाळायचं, अगरबत्तीने ओवाळायचं. परत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला भरीव चौकोन काढूनच नैवेद्य दाखवायचा आणि भरीव चौकोन आपल्याला अनामिका बोटाने काढायचा आहे. अनामिका बोट म्हणजे करंगळीच्या बाजूचं बोट आहे, त्या बोटाने पाण्यात बोट बुडून आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे. भरीव चौकोनावर नैवेद्याची वाटी ठेवायची आणि आपल्याला गणपतीला नैवेद्य दुर्वाने दाखवायचा. दुर्वा पाण्यात बुडून नैवेद्याच्या वाटीभोवती 3 वेळा फिरवायचं. 3 वेळा फिरवताना आपल्याला गायत्री मंत्र येत असेल तर त्याचा जप करायचा, नसेल येत तर नुसतं फिरवलं तरीही चालेल.
नैवेद्य दाखवताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा असतोय, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि जरी नाही म्हटलं तरीही चालेल. नैवेद्य गोड मानून घ्या एवढं म्हटलं तरी चालेल. वरुण देवतेला, कुलदेवतेला आणि सत्यनारायणाला नैवेद्य दाखवताना पण भरीव चौकोन काढून नैवेद्य ठेवायचा आणि तुळशी पानाने आपल्याला नैवेद्य दाखवायचा येतो. वरुण देवता, कुलदेवता आणि सत्यनारायणच्या नैवेद्यावर तुळशी पान ठेवा. उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी करायची. उत्तरपूजा करताना आपल्या हातात तांदूळ घ्यायचा आहे, तांदळावर थोडं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ते तांदूळ आपल्याला पूजा केले तिथे व्हायचं आहे, बाळगोपाळ कृष्णाच्या मूर्तीवर व्हायचं आहे, सत्यनारायणच्या फोटोवर व्हायचं आहे. आणि वाहून झाल्यानंतर आपल्याला कलश थोडा हलवायचा आहे, बाळगोपाळची कृष्णाची मूर्ती ज्या ताटात आहे ते ताट हलवायचं आहे, सत्यनारायणचा फोटो हलवायचा आहे. फुलं निर्माल्यात टाकायचे आहेत किंवा झाडाखाली टाकायचे आहेत. तांदूळ तुम्ही स्वतः घरात खायचा आहे, गहूसुद्धा दळून आणून दळणासोबत घरातच खायचं आहे, पक्ष्यांना काहीच टाकायचं नाही. नंतर तुम्ही तुमचे देव उचलून देवघरात ठेवू शकता. हे व्रत मी गेल्या वर्षीपासून करते. गेल्या वर्षी अधिक महिन्यात 7 दिवस मी पारायण केलं होतं आणि 2दा पौर्णिमेला केलं होतं. आमचं हॉटेल आहे आणि गेल्या वर्षी हॉटेलचं बांधकाम चालू होतं आणि हॉटेलचं बांधकाम व्यवस्थितरित्या पार पडून हॉटेल व्यवस्थित चालू होऊ दे आणि पैशाची कमी पडू नये म्हणून मी हे व्रत केलं होतं आणि ते व्यवस्थित झालंसुद्धा.